कानोकोपऱ्यातले पत्रकार आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत, जिल्हाध्यक्ष येत आहेत, सिंधुदुर्ग पाहायला येत आहेत, अनुभवायला येत आहेत. आणि म्हणून मी लगेच त्यांना होकार दिला आणि हेही सांगितलं की त्यांना आमच्या सिंधुदुर्गची चांगली आठवण असल्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत त्या आम्ही सगळ्या गोष्टी करू आणि स्वागतही चांगल्या पद्धतीने करू. आणि म्हणून जे आमच्या जेटेजींनी आणि सगळ्या जणांनी सांगितलं की बाबा असं असं खाण्यापिण्यावर खरं म्हटलं तर आमच्या सिंधुदुर्गात तुम्ही आलात तर इथे मासे खाऊन जो जात नाही त्याला या सिंधुदुर्गाची जास्त आठवणी राहत नाही. आणि म्हणून मी आग्रह धरला की नाही, आपण खाण्यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा, जेणेकरून त्यांना आठवण राहायला पाहिजे की बाबा कोकणात आलेलो होतो, सिंधुदुर्गात आलो होतो आणि जगात मध्ये जिथे जिथे जसे मासे खाल्ले नाहीत तिथे मला सिंधुदुर्गामध्ये खायला मिळाले असे आठवण घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्याच्या दिशेने गेलं पाहिजे. म्हणून आम्ही थोडं विशेष लक्ष ठेवलेलं आहे, जेणेकरून उद्या चुकून आपल्या जिल्ह्यामध्ये आलो तर लगेच येऊन मला आठवण करून तरी द्याल की बाबा तुमच्या जिल्ह्यात चांगले मासे आम्हाला खायला मिळालेले, असे काहीतरी आठवण तरी तुमच्या आणि आमच्यामध्ये चांगल्या पद्धतीने राहील. मला आनंद वाटतो की अशा पद्धतीचं एक मोठी संघटना, त्याचा इतिहास मी वाचायला मागितला आणि जो काय एकंदरीत पूर्ण आपल्या सगळ्यांच्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा जो इतिहास आहे, जे जे मान्यवर आतापर्यंत आपले अध्यक्ष राहिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लावलेली आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी पालकमंत्री असताना तुमच्या सगळ्यांची ह्या परिषदेचा दौरा किंवा बैठक या सिंधुदुर्गामध्ये आम्ही घेऊ शकलो, हे मी खरंच स्वतःला खरं म्हणलं तर भाग्यवान समजतो. ज्येष्ठातले ज्येष्ठ पत्रकार आपण सगळेजण आहात आणि पत्रकारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन व्हावं, त्यांचं भविष्य चांगलं व्हावं, त्यांचे कुठे आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहावं या दृष्टिकोनातून असंख्य महत्वाचे निर्णय आणि चर्चा आपण आज ह्या निमित्ताने इथे तुम्ही करणार आहात. या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत, कारण का शेवटी तुम्ही सगळेजण समाजाला आरसा दाखवण्याचं काम आपण माध्यमातून करता, सरकारला त्याच्या वेळी आठवण देऊन देण्याचं काम आपण करता की सरकारचा कारभार नेमकं कुठल्या दिशेने सुरू आहे. मोठ्यातले मोठे लोकप्रतिनिधी, नेते, म्हणजे जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना प्रत्येकामध्ये मी एक नेहमी एक गुण मला अनुभवायला भेटलेला आहे. मी असंख्य लोकांचे आत्मचरित्र वाचणाऱ्यापैकी आहे, असंख्य लोकांना भेटण्याची संधी मिळाला मिळाला ज्यांनी ज्यांनी राज्याचे नेतृत्व केले, काही मुख्यमंत्र्यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटलो, प्रत्येकाच्या मुखातून मी एवढं एक निश्चित पद्धतीने ऐकलंय की माझ्या प्रवासामध्ये किंवा माझ्या जडणघडणमध्ये पत्रकारांचा, पत्रकार मित्रांचा हा सिंहाचा वाटा राहिलाय, हे मी नेहमी त्यांच्या सगळ्यांकडून ऐकलेलं आहे.
आणि मला वाटतं राजकारणी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यकर्ते म्हणून ज्यांना ज्यांना पत्रकार समजले त्यांनीच यशस्वी पद्धतीने कारभार करू शकलेले आहेत, हेच आतापर्यंत अनुभव आहे. म्हणून मी नेहमी आपल्या आपल्या प्रवासामध्ये सांगतो, पत्रकार एस एम देशमुख साहेब हे कधीच कोणाचे मित्र नसतात, ते बातमीचे मित्र असतात, बातमीशी त्यांची निष्ठा असते. आम्ही त्या चौकटीमध्ये राहून त्यांच्याशी संवाद साधायचा असतो. तेव्हाचा ऑफ the record आता ऑफ the record राहिलेलं नाहीये. आज सगळं मिनिट टू मिनिट रेकॉर्डवर जायला सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आताचे जेव्हा पत्रकार आम्हाला सांगतात नितेशजी ऑफ the record आहे, मला काही बिलकुल बोलू नको, उद्या हीच हेडलाईन होणार आहे मला माहिती आहे. पण जे जी काय नैतिकता ह्या अगोदरच्या पिढीतून आपण सगळ्या जणांनी सांभाळली ती थोडी थोडी आजच्या पिढीमध्ये आम्हाला तरी कमी अनुभवायला भेटते, हे मी आवर्जून तुम्हाला सांगेन. मी आमच्या वडिलांच्या काळातल्या असंख्य पत्रकारांशी म्हणजे लांबून भेटायचो, आता संधी आता संवाद साधायला संधी भेटते. पण ती जी नैतिकता होती, ती जी प्रामाणिकता होती, बातमीची जी निष्ठा होती, ती आता थोडी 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 हळूहळू कमी होत चालली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. काळही बदललेला आहे, वाचकही बदललेला आहे, बघणारा व्ह्युअरही बदललेला आहे, म्हणून त्यानुसार बदलणं निश्चित पद्धतीने योग्य आहे. पण शेवटी प्रामाणिकता, निष्ठा आणि कुठे ना कुठेतरी एक दुसऱ्याला समजून घेऊन अगर आपण महाराष्ट्राच्या विकासाला अगर हातभार लावू शकलो तर निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने वातावरणामध्ये आपलं राज्य घडू शकतं. आज आपलं राज्य एक अतिशय महत्वाच्या स्थानावर आलं असं मानणाऱ्यापैकी मी तरी आहे. राज्याला गेल्या पाच वर्षात म्हणजे एकोणीसशे चोवीस नंतर आपल्या राज्याला पाच वर्षानंतर एक स्थिर सरकार भेटलेलं आहे. म्हणजे असं आपल्याला कोणालाच भीती नाही, प्रशासनाला नाही, कार्यकर्त्यांनी कोणालाच नाही किंवा हे सरकार कधीही पडू शकतं असं कोणाच्याही मनामध्ये भीती नाही. प्रत्येकाला माहित आहे एकोणतीस पर्यंत हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने कारभार करेल, हे अशा चांगली भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यात प्रतिबिंब आम्हाला प्रशासनामध्ये पण पाहायला मिळेल. नाहीतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये किमान दोन ते तीन मुख्यमंत्री आपण सगळ्या जणांनी बघितलं बघितले. हे सरकार आलेलं सरकार उद्या पडतंय की परवा पडतंय, तारखा पडत जायचंय आणि म्हणून प्रशासन पण कम्फर्टेबल होऊ शकलं नाही, प्रशासन पण निर्णय घेऊ शकलं नाही आणि त्यामुळे पाच वर्ष आमच्या राज्याला मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित पद्धतीने त्याचा फटका बसला.
आज एक स्थिर सरकार आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व आपल्या राज्याला करताय. दोन दोन उपमुख्यमंत्री अनुभवी आहेत, एक माजी मुख्यमंत्री आहेत आणि एक उपमुख्यमंत्री खुर्चीचा सर्वात जास्त अनुभव असलेला व्यक्ती त्या खुर्चीवर बसलेला आहे. म्हणजे उद्या उपमुख्यमंत्री पदाची अगर पीएचडी करायची झाली तर ते अजित पवारांकडून घ्यावं अशा पद्धतीचा अनुभव अजितदादांकडे निश्चित पद्धतीने आहे. आणि म्हणून एक अतिशय सक्षम सरकार आहे. म्हणून तुम्ही बघा, जे आमच्या जेठेजींनी उल्लेख केला, आज सरकारला जवळपास एक तीन ते चार महिने व्हायला आला. पंधरा डिसेंबरला आम्ही लोकांनी शपथ घेतली, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, पण साधारण एक चार ते पाच महिने होत चाललेले आहेत. आणि म्हणून तुम्ही बघा, आमच्या सरकारने घेतलेले निर्णय बघा किती लवकर होत चालले. आम्ही कुठे थांबत नाहीये. माझ्या खात्या दोन्ही खात्या अंतर्गत दोन महत्वाचे जी आर मी या एकशे पंचवीस दिवसात काढू शकलो. म्हणजेच विचार करा सरकार कुठल्या मानसिकतेने काम करत आहे. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांबरोबर योग्य संवाद, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन ह्या महाराष्ट्राला योग्य दिशेने घेऊन जाणं हे मला असं वाटतं आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांची संवाद साधणं हे मला वाटतं आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी करावं असं मला नेहमी वाटतं. आज काळ बदलतोय. जसं आज याच्या अगोदर उल्लेख झाला की आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर एवढा करत चाललेलो आहे, जगामध्ये जे काही गोष्टी घडतायत ते पत्रकारितेमध्ये पण त्या त्या गोष्टी बदल होत चाललेले आहेत किंवा जगामध्ये त्या ते बदल स्वीकारले जात आहेत. ह्याही बद्दलचा थोडा अभ्यास या परिषदेच्या निमित्ताने झाला पाहिजे असं मताचं मी आहे. काळानुसार अगर आपण सगळेजण पळू शकलो, जाऊ शकलो, चालू शकलो तर आपल्याला पत्रकारितेमध्ये पण आपल्याला त्या त्या गोष्टीचा बदल आपण बघू शकतो. कारण का वाचक बदललेला आहे, बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा, चॅनल बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा चॅनलकडे पाहताना बदललेली आहे. आज तुम्ही इथे जेव्हा आम्ही पत्रकार परिषद घेतो तर गाडीत बसेपर्यंत त्याची बातमी पहिला मोबाईलच्या ब्रेकिंग न्यूजवर आली असते आणि आम्ही आमच्या दुसरी दुसऱ्या कार्यक्रमाला जातो. एवढं फास्ट सगळं जग बदल बदल चाललेलं आहे. पत्रकार परिषद ह्या पण हळूहळू बघा बदलत चाललेल्या आहे. तुम्ही सगळ्या जणांनी कदाचित त्या आमच्या ज्येष्ठ काकांनी जे काही पत्रकार परिषद बघितले असतील आणि आता किती जमीन आसमानचा फरक आहे. आता टेक्नॉलॉजीचा वापर एवढा फास्ट होत चाललेला आहे आणि मग त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिशेने कसं चालू शकतो ह्याही बाबतीमध्ये विचार मंथन ह्या या अशा महत्वाच्या स्थानावर झालं पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे.
ए आयचा वापर ज्या जोमाने आज चाललेला आहे त्याचा अभ्यास योग्य पद्धतीने करून अगर आपण ह्या पिढी प्रत्येक पिढीला त्याच्याबद्दलची माहिती अगर देऊ शकलो तर निश्चित पद्धतीने आपल्याला त्याचा फायदाच होईल असं मानणाऱ्यापैकी नाही. असंख्य महत्वाचे विषय आमच्या देशमुखजींनी सरकारच्या पातळीवर सांगितलेले आहेत, म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन न निघणं, अन्य महत्वाचे निर्णय प्रलंबित राहणं. मी सरकारमध्ये मंत्री आहे आणि तसं म्हटलं तर मी वारंवार मी स्वतःच सांगत बसतो की मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या याद्यात आहे. आता एवढं बाहेर दाखवल्यानंतर पण अगर ते लाडकेपणा अगर निर्णयामध्ये अगर मी दाखवू शकलो नाही, लोक उद्या माझी टिंगल उडवायला सुरू करते की तू बाबा फक्त ब्रेकिंग न्यूजसाठी बोलतोस. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, जे महत्वाचे विषय जे सातत्याने तुम्ही इथे मांडतात, एवढी मोठी परिषद आमच्या सिंधुदुर्गामध्ये झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्वाचे जे निर्णय आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्यांना लवकरात लवकर कसा न्याय भेटेल यासाठी मी निश्चित पद्धतीने माझी ताकद पणाला लावेल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. ह्या पत्रकार भवनच्या निमित्ताने तर आम्ही वारंवार चर्चा, माझं म्हणणं आहे आधुनिकता ह्या पत्रकार भवनमध्ये आल्यावर कळली पाहिजे असं मानणारे मी आहे आणि त्याच्यामध्ये लिफ्ट हा फार फार सर्वात खालचा विषय आहे. माझा मुद्दा आहे की ह्या मी जेव्हा इथे आलो तेव्हा मी जेटेजी असतील, तोरसकरजी असतील, ह्या सगळ्या लोकांशी बोलू तेव्हा आधुनिकरण आपण ह्या इथे कसं करू शकतो, डिजिटलायझेशन कसं करू शकतो ह्यावर तुम्ही विचार करा. आजूबाजूच्या देशामध्ये अशी काय चांगली टेक्नॉलॉजी आहे का ज्याला तुम्ही इथे आणून आपण इथे त्याचा प्रयोग करू शकतो, याबद्दल थोडा अभ्यास करा. आता आमच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये किती बदल होत चाललेला आहे, आता थ्री डीचा वापर होत चाललेला आहे. एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाच वेळी नरेंद्र मोदीजींची जी सभा दोनशे दहा ठिकाणी थ्री डीच्या अनुसार झालेली असे अनुभव आपल्या सगळ्या जणांना ऐकायला मिळालेले आहे. मग हे आधुनिकरण असेल, हे टेक्नॉलॉजीचा वापर असेल, आता तर चायनामध्ये किरण नाईकजी एक पुरं पुरं हॉस्पिटलच रोबोट चालवणं सुरू केलेलं असेही आपल्याला बातम्या कानावर येत आहेत. आणि मग त्या मार्गावर आपण पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून आपण किती लवकर जातोय, किती लवकर स्वीकारतोय, ह्यासाठी जास्तीत जास्त कार्यक्रम घेणं किंवा त्याबद्दल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि ती टेक्नॉलॉजी आपण वापरायला सुरू करणं हे मला असं वाटतं काळाची गरज आहे. पोंभुर्ले संदर्भात मी आताच ना किरणजी नाईकांशी पण बोलत होतो, अन्य सगळ्यांची आमची सगळ्यांची इच्छा आहे की ज्या बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण एवढं मान सन्मान, म्हणजे त्यांचा नेमकं फोटो कुठला असावा. आता मला किरणजींनी सांगितलं की हा फोटो पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निवडलेला हा फोटो आहे. आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकर साहेबांबद्दल असलेला आपल्या सगळ्यांचा सन्मान आणि भावी पिढीला पण तो विषय कळला पाहिजे. आणि म्हणून पोंभुर्लेमध्ये जो माझ्याच मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि तिथेही आम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, आम्ही असो, तोरसकरजी असो, आम्ही मी तर नुसतं त्यांच्या बरोबर काम करतो, पण सगळे नेतृत्व तोरसकरजी असतील आणि आमचे जिल्हा पत्रकार संघाचे सगळेच लोक करतायत, ते मेहनत घेत आहेत आणि त्यांना लागणारी जी ताकद आहे, म्हणजे माझी इच्छा आहे की अशा पद्धतीचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची कार्य एक कार्यक्रम आमच्या पोंभुर्ले गावामध्ये घेण्याचा मानस माझ्या खरं म्हटलं आमच्या सगळ्यांचा आहे. आणि म्हणून ते गाव कसं आपण विकसित करू शकतो, तिथे त्या गावाचं महत्व म्हणजे या सिंधुदुर्गामध्ये आल्यानंतर काही पर्यटक किंवा काही माहिती घेणारे, काही पत्रकारितेला आपला सर्वस्व मानणारे त्यांनी आपोआप पोंभुर्लेला गेलं पाहिजे, तिथे जाऊन काही तास घालवले पाहिजे, तिथे माहिती घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण किंवा अशा पद्धतीचा त्या गावाचा विकास आमच्या करण्याचा मानस आहे. आणि म्हणून जे काही जेठे साहेब म्हटले की आपली गती, म्हणजे एकदा जुनी आठवण आहे जेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्या राणे साहेबांना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर एस एम देशमुख साहेब विचारलं की आता त्यांना ते नावाने बोलायचे की नारायण तुला मुख्यमंत्री बनवलं तर तू प्रशासन चालवशील का? राणे साहेबांनी त्यांना उत्तर दिलं की साहेब मी प्रशासन चालवणार नाही, प्रशासन पळवणार. आणि त्या शाळेचे आम्ही पण विद्यार्थी असल्यामुळे आमचं प्रशासन पळत आहे, चालत नाही. आणि म्हणून आपल्याला विश्वास देतो, ज्या ज्या अपेक्षा आपण आमच्याकडून व्यक्त केलेला आहे, आवर्जून वराडकरजींचं स्मारक हे ते बाबूराव वराडकर पराडकर म्हणजे इथे आपल्या पराड गावाचे पराडकरजींचं जे काही स्मारकाबद्दल आपण जे उल्लेख केला त्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही सगळेजण आपल्या संपर्कात राहू. त्या तोही तेही स्मारक एक सुसज्ज असं स्मारक आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं तयार होईल या बाबतीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने काम करू. ह्याही विश्वास तुम्हाला ह्या निमित्ताने मी देतो. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण का जेवणाचे दोन वाजेपर्यंत जवळ आलेले आहेत आणि मच्छीचा वास आता हळूहळू दरवाजा खालून शिरेल अशी चांगली तयारी आमच्या सगळ्याच लोकांनी केली असल्यामुळे आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही प्रत्येक जण आपण ह्या कार्यक्रमासाठी आलात, निश्चित चांगली गोष्ट आहे, पण आमच्या सिंधुदुर्गाचा अनुभव तुम्ही निश्चित पद्धतीने घ्या. कारण का साधारण आमच्या राजकारणाच्या धावपळीमध्ये कधी कधी आमचे विरोधक आम्हाला आमच्या बरोबर हिशोब चुकता करण्यासाठी आमच्या सिंधुदुर्गाची प्रतिमा सातत्याने खराब करण्याचा प्रयत्न करतात.
म्हणून बाहेरून बघणाऱ्या अशा लोकांना वाटतं की नाही बाबा सिंधुदुर्ग म्हटलं तर राडे होतात, इथे फक्त नुसतं अशाच पद्धतीची चिखलफेक होतात, आंदोलनं वेळी वाकडी होतात. ह्या गोष्टी सिंधुदुर्गाच्या जडणघडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही सगळ्या करतो. पण जसं तुम्हाला कधी कधी सांगितलं जातं, कधी कधी दाखवलं जातं, तसं आमचं सिंधुदुर्ग नाही, तसं आमचं कोकण नाही. तुम्ही इथे आलात, तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही जे काय सिंधुदुर्ग तुम्ही पाहताय, नव्वदच्या अगोदरचा सिंधुदुर्ग कदाचित आमचे किरण नाईकजी तुम्हाला सांगतील, जुने जाणकार आमचे इकडचे लोक सांगतील. लाल मातीच्या रस्त्यापासून आता आमच्याकडे रस्ते एवढे गावागावात आणि वाडीवाडीमध्ये झालेत की तुम्हाला आश्चर्य वाटेल की लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला असेही निवेदन यायला लागले की साहेब घरापर्यंत रस्ता दिलात ना, आता घराच्या बाथरूमपर्यंत पण रस्ता बनवून द्या, असेही निवेदन यायला सुरू झाले. आमच्याकडे वर्षानुवर्ष आमच्याकडे साक्षरतेचं प्रमाण एवढा चांगला आहे. म्हणजे आता तुम्ही ह्यावी दहावीचा निकाल तीन दिवसा अगोदर लागला, दहा पूर्ण कोकण डिव्हिजन एक नंबरवर आलं, चांगली गोष्ट आहे. पण त्या कोकण डिव्हिजन मध्ये पण आमच्या सिंधुदुर्ग एक नंबरवर आलाय, ह्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान. म्हणून सिंधुदुर्गाच्या एकंदरीत पूर्ण प्रतिमेसंदर्भात पर्यटन जिल्हा आहे, लोक प्रेमळ आहेत, लोक जवळ घेणारी आहेत आणि पोटात पोटात एकच आहे. आम्ही जसं काय तुम्हाला बाहेर दिसतो आम्ही तसेच आहोत, आम्ही आतमधून वेगळे नाही आहोत. आणि म्हणून ह्याचा कधी फायदाही होतो आणि आम्हाला फटकाही बसतो. त्याच्याबद्दल तुम्ही आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या वृत्तपत्रामध्ये लिहित असाल. आणि म्हणून आपण एक चांगला निर्णय इथे येण्याचा जो घेतला त्यासाठी मी मनापासून आपलं स्वागत करतो. आणि हे शेवटची वेळ होता कामा नये माझी अशी अपेक्षा आहे. वारंवार आमच्या जिल्ह्यात या, आमच्या जिल्ह्यामध्ये पुढची पाच वर्ष या जिल्ह्यामध्ये होणारे बदल तुम्हीही अनुभवा, तुम्हीही आम्हा लोकांना काही सूचना करा, आम्हाला मार्गदर्शन करा. कुठे आम्ही चुकलो असेल तर निश्चित पद्धतीने सांगा की बाबा नाही नितेशजी, ह्या काही गोष्टी त्रुटी दिसत आहेत त्याबद्दल तुम्ही सुधार करा. ही भावना तुम्ही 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 सूचना दिलात तर निश्चित पद्धतीने त्या सूचनेची अंमलबजावणी आम्ही करू. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, माझ्या जिल्ह्यात आलात, माझ्या घरी आलात, यासाठी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.